नमस्कार, आपल्यासोबत आहेत एक भाकरी तीन चुल्या पुस्तकाचे लेखक देवा झिंजाड सर. त्यांना आपण विचारूया की त्यांना नेमकं कसं वाटतंय ते. नमस्कार सर, कसं वाटतं सर पुस्तक महोत्सवात येऊन?
हा पुस्तक महोत्सव म्हणजे अक्षरशः पुस्तक जत्रा असल्यासारखं झालं आहे, कारण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणि त्या अनुषंगाने गोळा होणारी मंडळी आणि पुस्तक महोत्सवाच्या अनुषंगाने गोळा होणारी मंडळी यामधला जर फरक सांगायचं म्हटलं तर माझ्यासोबत राजा गायकवाड सरसुद्धा आहेत आणि त्यांनी आम्ही चर्चा केली आणि त्यातून हे दिसून आलं की इथं येणारा वर्ग आणि त्याचं ॲव्हरेज जे आहे ते 20 ते 30 वयोगटातली ही मुलं आहेत, माणसं आहेत आणि ही फार सकारात्मक बाब आहे मराठी साहित्याच्या वाढीसाठी. कारण जो वर्ग खरं अर्थाने वाचक म्हणून पुढे यायला पाहिजे किंवा ज्या वर्गाने वाचायला पाहिजे तो वर्ग सातत्याने वाचनासाठी स्वतःला इथं घेऊन येतोय, त्यांची पावलं इकडं वळत आहेत, ही फार सकारात्मक बाब आहे. आणि इथलं आयोजन असेल पुस्तक महोत्सवाचं, इथलं नियोजन असेल, इथले स्टॉल्स असतील आणि त्यातली विविधता असेल, इंग्लिश, हिंदी, मराठी, उर्दू, कन्नड सगळ्या भाषेतली पुस्तकं इथं उपलब्ध आहे आणि तीही चांगल्या डिस्काउंटच्या दरामध्ये असल्यामुळं वाचक इतकी पुस्तकं घेत आहेत की जणू काय म्हणजे काही काही वाचक तर म्हटले मी आयुष्यात पहिल्यांदा असं पुस्तक घेतो आहे की हे पुस्तक मला कुठं ऑनलाईन मिळालं नव्हतं किंवा कुठंच मिळालं नव्हतं, ते अक्षरशः आदर्शासारखी पुस्तकं विकत घेत आहेत आणि ही फार चांगली बाब आहे. आणि सगळ्या प्रकारची मंडळी इथे येत आहेत, सगळ्या प्रकारची. म्हणजे काही मंडळी तर अशी भेटली की आम्हाला माहितीच नव्हतं की लेखकसुद्धा इथं भेटतील, इतक्या प्रकारची पुस्तके भेटतील, इतक्या प्रकारचे स्टॉल्स इथं असतील किंवा साहित्याचे अनेक प्रकारसुद्धा त्यानिमित्ताने लोकांच्या समोर आले.
म्हणजे वाचकांना एक उत्सुकता असते की बाबा आपण पुस्तकं वाचतो तर लेखक मग कसा असतो नॉर्मल लाईफमध्ये, लेखक काय करतो, लेखक कसा, तर तेही लोकांना आपल्याला काय वाटतं?
हो, नॉर्मल लाईफमध्ये लेखक कसे असतात किंवा लेखक जो लिहितो तो फारच नेहमी पडद्याच्या मागं राहतो, घरातच बसतो, तो समोर येत नाही. पण इथं वाचक लेखक यांच्या ज्या भेटीगाठी होत आहेत ना, त्यामुळे काय होतं त्या वाचकांना वाटतं अरे मी लेखकाला भेटतो, लेखकाच्या हातून पुस्तक घेतलं, त्याची सही घेतली, ऑटोग्राफ घेतला, फोटोग्राफ घेतला आणि तो मित्रांना, मैत्रिणींना, कुटुंबांना दाखवतोय, कुटुंबाला सुद्धा दाखवतोय. आणि हे आधुनिक मीडिया आहे जो सोशल मीडिया, व्हॉट्सअप आहे, इन्स्टा आहे, एक्स आहे, फेसबुक आहे, याच्यावरती ते फोटो शेअर करतोय, त्यामुळं अजून लोकं प्रेरित होत आहेत आणि ती प्रेरणा मिळून लोकं अजून पुस्तक महोत्सवाकडे वळत आहेत. आणि हा 10 दिवसाचा महोत्सव आहे, येत्या काळात याला प्रचंड मोठं व्यापक स्वरूप येणार आहे. त्याचं हे सगळं तुम्ही कॅमेरामन थोडासा गर्दीकडे जरी कॅमेरा फिरवला तर फार बरं होईल असं मला वाटतं. मला
सर, शेवटी आमच्या माध्यमातून वाचकांना काय सांगाल तुम्ही?
वाचकांना एवढंच सांगेल की तुम्ही काहीही वाचा, मन लावून वाचा आणि वाचलेली गोष्ट तुम्ही सोयीच्या प्लॅटफॉर्मवरती नक्की शेअर करा, कारण प्रत्येक लेखकानं लिहिलेला अनुभव तुम्हाला घेता येत नाही म्हणून लेखक लिहित असतो. कारण तुम्ही समजा औरंगाबादला राहता, संभाजीनगरला राहता आणि मी अहिल्यानगरला राहतो, तर मला आलेले अनुभव, तिथला भौगोलिक प्रदेश, तिथलं सगळं जे काय भोवताल आहे, तिथलं जीवन आहे, ते मी माझ्या लिखाणात मांडलेलं आहे. पण ते तुम्हाला अनुभवायला मिळालेलं नाही, पण माझ्या पुस्तकातून जर तुम्हाला मिळालं तर ते इतरांसोबत शेअर करा, इतरांना ते कळेल आणि ती माणसं ते पुस्तक विकत घेण्यास, वाचण्यास उद्युक्त होतील.
धन्यवाद सर.
धन्यवाद.